जैन विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचे अपडेट आपण घेऊन आलेला विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी. तर पहा, 9/1/2026 विषय सन 2024-25 पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांकडून हमीपत्र लिहून घेण्याबाबत. उपरोक्त संदर्भ व विषयान्वये सन 2024-25 पोलीस शिपाई भरतीमधील जाहिरातीमध्ये एकाच पदासाठी एकाच आवेदन अर्ज करण्याची अट नमूद असतानाही काही उमेदवारांनी त्यांच्या वैयक्तिक माहितीमध्ये बदल करून एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्याचे निदर्शनास आले आहे. पोलीस शिपाई भरती 2024-25मध्ये एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची नावे खालीलप्रमाणे आहे. प्रभारी अधिकारी, नियंत्रण कक्ष, धुळे यांनी यादीतील नमूद उमेदवारांना त्यांच्या भ्रमणध्वनी क्रमांक संपर्क साधून त्यांना 12/1/2026 रोजी सकाळी 10 वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय, धुळे येथे हमीपत्र भरून घेणे कामी खाली नमूद उमेदवार यांना नमूद केलेल्या कागदपत्रासह उमेदवारांचे स्वतःचे मूळ आधार कार्ड व त्याची छायांकित प्रत, ऑनलाईन आवेदन अर्ज भरल्याची पावती सह हजर राहण्याची समज द्यावी. तसेच जे उमेदवार हमीपत्र भरून देणार नाही त्यांचे सर्व आवेदन अर्ज बाद ठरविण्यात येतील. याबाबत देखील उमेदवारास समज देण्यात यावी व संबंधित उमेदवारास समज दिल्याबाबत त्याबाबत नोंद घेण्यात यावी व याबाबतची पूर्तता अहवाल या कार्यालयात सादर करावा.